Welcome to my YouTube channel.
My YouTube channel. स्वागत आहे तुमचं India YouTube Channel.
स्वागत आहे तुमचं Karishma R Jadhav YouTube channel. तर आज आहे पंधरा ऑगस्ट. तर पंधरा ऑगस्ट तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर अं, जसं की आज आपला देश स्वतंत्र झाला आहे, तर आज आपला देश स्वतंत्र झालेला आहे आणि हं.
आज आप-
तर आपल्या देशाला स्वतंत्र होऊन अठ्याहत्तर वर्ष झालेली आहेत. तर अं, आम्ही गेलो होतो शाळेमध्ये, कारण की तुम्हाला माहिती आहे शाळेमध्ये फंक्शन असतात. आम्ही जेव्हा शाळेत जातो तेव्हा आमच्या पण असायचे, पण आता मुलांच्या आहेत आमच्या. तर आम्ही गेलेलो, ही परीने घेतला होता डान्स स्कूलमध्ये, सिद्धांतने घेतला होता, परीची मम्मी सुद्धा आली होती आणि माझी सांची तर आता पुढच्या वर्षी घेणारच आहे डान्स. तर काय बोलतो परी?
मी बाबासाहेबावर शारी शाहिरी बोलते.
हा हा बोला.
काय करू मी आता स्वतःवर गर्व, बाबासाहेबाच्या पुण्याईने तिरंग्यावर अशोक तिरंग्यावर अशोक चक्र.
अं, परत काय?
जय भीम.
जय भीम.
जय
आपल्या मुलांचा डान्स असला म्हणजे सिद्धांतचा डान्स होता शाळेमध्ये, परीचा होता, तर त्याच्यामुळे आम्ही सकाळीच आज मी सकाळी लवकर उठली, त्याला तयारी करून दिली आणि त्याच्या शाळेमध्ये गेलेली, पण मी जास्त शूट करू नाही शकली. तर मी थोडीशी क्लिप त्याची काढलेली आहे, परीची थोडीशी काढलेली आहे, तर मी ती पुढे टाकेल, तिथे ऍड करेल.
आम आमच्या
हा, तर बघा परीने डान्स घेतला होता आणि माझ्या सांची झोपली होती, ती आता उठली आणि रेडी झाली.
आणि झोपलेले.
हे बघा माझी सांची केस बघा कसे बांधले, दाखवू केस? हे बघा. आणि माझी सांचीचा ड्रेस आणि हा परीचा.
आता आम्हाला जायचंय.
परीने कुठला डान्स घेतला होता परी?
राजस्थानी.
हा राजस्थान. हे बघा राजस्थान लुक बघा किती छान वाटत आहे. हे बघा पाठीमागून. तर परीने दोन डान्स खूप भारी डान्स केला आणि परीने सुद्धा.
मेरी मिट्टी में मिल जावा,
हा कुठलं गाणं होतं का दादाचं?
मेरा मिट्टी में मिल जावा.
मिट्टी में मिल जावा. तर बघा सिद्धांतने डान्स घेतलेला आणि इकडे हा दुपट्टा आहे ना, हा हा सिद्धांतच आणलेला आम्ही, त्याने असं कमराला बांधलेला आणि डान्स केला. तर डान्स झाला तर घेतला तर सांचीने दुपट्टा, तिचं झाला ना का आता? चल आता मग काय बोलतो का?
आता मग आता मला डान्सला जायचंय. आयुष पण आयुषला आलंच नाही, कारण की
आयुषला शाळेच्या ड्रेसवर डान्स होता.
जायचे.
तर गाईज, आम्ही आज खूप दिवसानंतर विचार केला की आज आम्ही बाहेर जाऊया जेवायला पंधरा ऑगस्टचं. पण जिथे हॉटेलमध्ये जाऊ तिथे सर्वजण लोक म्हणजे वेटिंगला उभे आहेत. तर आम्ही दोन हॉटेल सोडले आहेत. आता आम्ही बघतोय तिसऱ्या हॉटेलमध्ये, बघू कुठली हॉटेल भेटेल तिथे जाऊया. चला, कुठे जायचं आता?
Five star.
Five star hotel होता, five star.
Five star hotel. आपण तर ड्रेस पण नाही चांगले घातले.
त्याला ड्रेसला
हा.
तू करून झालं जात नाही का?
मग
अरे माय ग, हॉटेल
वा,
तर गाईज, तुम्हीच बघा, एवढी भारी हॉटेल, आमचे ड्रेस. आम्ही म्हणजे असं अचानक निघलो. कस करायला जायचं? आपण ड्रेस चांगले नाही घातले.
त्याला का होतो ड्रेसला सांची.
हे बघ.
चल.
पडशील पडशील, मस्त नको करू.
मस्त मला माहिती नव्हतं की राज मला डायरेक्ट असं अचानक आणतील, नाही तर मी चांगली तयारी केली असती. राज म्हणते मी तयारी पण नाही करून, मी लिपस्टिक सुद्धा नाही लावली ना पावडर लावलं, तशीच आली आहे. आणि बघा जेव्हा मेकअप असतो तेव्हा कधी असं आणलं नाही ना, असं बिना मेकअपचं यांनी आणलेलं आहे.
सांची कुठे आमची?
सांची गेली माझी तिकडे खेळायला पण लागली. खूप मस्त डेकोरेट पण इथे केलेलं आहे, तुम्ही बघा सर्वीकडे. तुम्ही लोक बोला ना काय
सांची इकडे
दादा बोल,
वेटिंग नाही या वेटिंग नाही.
काय बोलतो सिद्धांत, कसं वाटलं तुला?
चांगलं वाटलं.
जोर खेळायलाच लागते, मस्त नको करू हा सांची. थांब थांब.
पडशील पडशील.
तर मला फक्त एवढंच वाटत आहे की जसं की आज मी तयारी नाही केलेली चांगली, म्हणून थोडंसं,
अफसोस होत आहे आज आम्ही थकलो आणि असंच निघालो, दिवसभर थकलो.
कारण की आम्ही दिवसभर हे ऑनलाईनचे कामं करतो, त्याच्यामुळे आम्ही आज जास्त थकलो होतो. तर मी बोलली आज चला बाहेरच जाऊया, तर डायरेक्ट राज मला इकडेच घेऊन आलेला आहे.
आता राजवाड्यामध्ये जाऊन बसले आता. हे बघा आमची सांची.
सांची तर आलेले आहे खेळायला.
सांची पडू नको, पडशील.
पडशील सांची, पडू नको.
करिश्मा भरपूर नाराज आहे. तिला वाटलं होतं की इथे येणार नाही आपण, पण आम्ही अचानक आलो. सर्व हॉटेल बघितलं, सर्व बुक होत्या. आणि बघा इथं कसं नाराज झाले.
मला ना मेकअप करू दिला ना काय, तर काय करू.
बघा नाराज झाले. आमचा सिद्धांत पण नाराज झालाय. त्याला तिकडे
सिद्धांत पण म्हणजे ड्रेस त्याने पण चेंज नाही केला, जसं की म्हणजे आम्हाला वाटलं मग.
त्याला पंचमी जायचं असतं. हे सांची पडशील. बघू त्या हॉटेलचं लोकेशन. काय बोलू ती करतो मी.
तर बघा हे दोघं जण खेळायला लागले इकडे, हॉटेलमध्ये आलेत आणि खेळत आहेत, कारण की आम्ही वेटिंगला बसलेलो आहे तोपर्यंत खेळून घेत आहेत. चिकन लॉलीपॉप मागवलेला आहे, चिकन मसाला आणि रोटी आणि जिरा राईस. आणि सांची आणि सिद्धांत दोघं पण त्याच्या तिच्या पप्पाच्या बाजूला जाऊन बसलेले आहेत. आता मी तेच बघत होते.
हॉटेल कुठले बघो?
तर हॉटेल बघा कुठली आहे.
रियांश.
तर बघा सांची आणि सिद्धांत बसलेले आहेत, वाट बघत आहेत कधीपासून की कधी येईल आता डिनर त्यांचं कधी येईल, त्याच्यामुळे ते वाट बघत आहेत.
अर्धा तास झाला आता, एवढी गर्दी तर काय करणार.
इथे पण खूप गर्दी आहे आणि.
चला या काय खावा स्टार्ट करतोय, भूक लागली जास्ती, सकाळपासून काय खाल्लं नव्हतं.
यम्मी यम्मी
छान आहे ना हो?
छान आहे.
एकदम टेस्टी आहे, मस्त. मी पण खाल्लाय,
कुरकुरे मोमोज, कुरकुरे मोमोज पण आहेत.
एकदम छान. काय बोलते? कुरकुरे मोमोज. <laughs> चल सांचे घे, खाऊन घे,
कुरकुरे मोमोज बघा,
चल लवकर.
कुरकुरे मोमोज आहेत.
बघा तुम्हाला पण खाऊ वाटत असेल आम्हाला बघून, कारण गरम गरम असं खाऊ खरंच खूप छान लागत, यम्मी यम्मी.
इथे
यांना कोणतरी बघा.
आता बघा माझ्या सांचीला मी देते.
कोई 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 कट कर.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
मेरी मिट्टी में मिल जाओ, देखे मेरी मिट्टी में मिल जाओ, गुन करके मैं फिर जावा इतनी सी इतनी सी आगू मेरी नदिया में, मेरी नदिया मैं फिर जावा इतनी सी इतनी सी आगू.
चल चल लवकर खाऊन घे, चल घे खाऊन, डान्स नको करू, चल सांचू.
खायले ना गाईज, तुम्हाला काढून दाखवत होते, पण माझी मम्मी अशी आहे ना.
जागा चे चेंज केली आहे, कारण की अं, सांचीला तिकडे कम्प्युटर बसता नव्हतं, म्हणून सांचीला इथं बघा असं बसून खायला लागतं. सांचीला बघ, सांचीला असं बसून खायला लागतं टेबलावरती. आम्ही जागा बंद चेंज केली आहे. बघा आमची करिश्मा, तिला लय भूक लागली होती आज ना, जास्तीच भूक लागली तिला आज. आमचा सिद्धू इकडून आलाय बॅक साईड.
हाय गाईज, तर आता आम्ही चिकन लॉलीपॉप खात आहोत, तुम्ही बघू शकता.
एवढी गर्दी बघा, आता कोण नाही, आता सर्व खाली झालं जागा. बघा बुकड आमचा
सांची इथे
किती टाइम लागला? तर मस्त आता आमचं डिनर आलेलं आहे बघा, चिकन मसाला आणि रोटी.
चिकन मसाला आलेला आहे. चिकन लॉलीपॉपची काही टेस्ट नाही, पण चिकन मसाले टेस्ट आहे.
हे बघा रे,
चिकन लॉलीपॉप जसं खाल्ले ना आम्ही आता फुल, तशी टेस्ट आमच्या इकडे ते भुजिंगवाल्याकडे असते, तशी चिकनची टेस्ट आहे इकडे लॉलीपॉपची. बाकी चिकन मसाला टेस्ट ओके आहे.
बोल काय बोल, सांची खाते ना, माझं बाळ खाते, तिला आवडलेलं आहे.
हा.
आणि बघा माझा दादा, हे सिद्धांत जेवण आहे माझं.
भाई दो रोटी लेके आना.
आता आम्ही चालत घरी चालत. Let's go.
Let's go. Sanchi तर नुसते आज आमची पळायलाच लागली, कारण की तिला फुगा बघून ती खुश झाली आहे ना ग संचू. पण तर आता आमचं डिनर झालेलं आहे, तर आम्ही आता निघत आहेत. राज बिल पेड करत आहेत, तर लगेच थोड्या वेळात आपण निघूया आता घरी जायला, कारण की खूप टाइम झालेला आहे, त्याच्यामुळे चला.
साडे दहा वाजले तर सिंपल माशी येईल काही.
काय बोलते?
आता सिंपल माशी येईल.
तर आता आम्ही आईस्क्रीम आलो खायला.
कॅन्डी पाहिजे कॅन्डी
दुसरी.
हा कॅन्डी का कॅन्डी और सांचीला ही वाली पाहिजे.
हे बघा,
कुठली? हा, तिला चोकोबारच खाते ती,
मी हेच खाते.
ठीक आहे.
हेच खाते ना ग.
तुला दादा तुला
मला हे पाहिजे.
पैसा दे देंगे, आप जाओ.
कुठली पाहिजे दादा तुला?
ये एक दो इसको इसमें का दो दो बोलो.
हे बघा मस्त आता आम्ही आईस्क्रीम खायला आलेलो
घरी पिघळून जाईल.
बीस रुपए उधर ही दे देने.
आहे. खाऊन घे आता सांची,
इससे स्मॉल का यही है.
ही वाली घे मला तुला.
पडे सांची तुझी.
तू खा तुझी.
तू तोंड बंद कर पहिले.
तुम्हारा नहीं है.
तर बघा मस्त सिद्धांत खातोय आईस्क्रीम. सांचीने घेतली होती कॅन्डी, तिने कॅन्डी केली रिटर्न आणि ती पण गेली आता आणायला.
रिटर्न नाही पप्पा
कुठली घेतली होती
तुला माझा हेच पाहिजे चोकोबार.
दादासारखी?
चॉकलेट.
नको, मी नाही खाते,
हा
मी नाही खाते. दादा आमची स्वतःच गेली आहे आणि बोलते ओ वाला आईस्क्रीम दो, जाऊन बोलते ती स्वतःच. हे बघा कुठली घेते काय माहिती. तिने घेतली होती चोकोबार, पण तिला नाही आवडली. तुला आवडली दादा तुझी?
हा, मला माहित होतं चॉकलेट फ्लेवर.
हम्म, चॉकलेट ना? हाँ, वो ज्यादा ठंडा था ना,
तो बर्फ मत डालना और
इसलिए बोले दूसरा देने का है.
बरोबर डालना. हा हा
गरम गरम रखेंगे इस बार. ओके.
हा.
कुठली घेतली का तू?
ही पिंक वाली.
पिंक वाली खाशील ना?
स्ट्रॉबेरी आहे कसं बरं होतं.
तर बघा माझी सांची, सांची तू पहिले कॅन्डी घेतली होती ना ग?
मला ते नाही आवडले, पप्पाने खाल्ली.
तुला नाही आवडली ती, रिटर्न केली. मग तू कोणाला दिली? पप्पाला दिली. आणि तू ही वाली आणली का? ही छान आहे का ग?
हा.
मस्त आहे. बघ कशी एकटीच खाते उभी राहून, एकटीच खात खात आली तिकडनं. कुठे चालली आता?
गाडीवर जायचं ना.
हा बघा, ह्या बाई तेव्हा
माझा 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 माझा.
इथं पण खायचं आता.
सिद्धांत तिच्या पप्पाला एक घासायला बोलते माझा पण खा.